Palghar Lok Sabha निवडणुकीत महायुतीकडून भाजपचे डॉक्टर हेमंत सवरा आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत अकरा वाजताच्या सुमारास पालघरच्या सतू कदम ग्राउंडपासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मिरवणूक देखील काढण्यात येणार आहे. डॉक्टर हेमंत सवरा यांचा एकमेव अर्ज दाखल करण्यात येणार असल्याचं यावेळी जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांनी सांगितले. तर आपलाच विजय होईल असा विश्वास देखील यावेळी उमेदवार डॉक्टर हेमंत सवरा यांनी व्यक्त केला आहे.